राज्यात हिंदी भाषा सक्ती करण्यावरून मोठा वाद उभा राहिला होता. सरकारच्या या निर्णयाला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोन भावांनी कडाडून विरोध केला आणि यावेळी ठाकरे बंधू तब्बल 20 वर्षांनी एकत्र आले आणि महाराष्ट्र ज्या क्षणाची वाट पाहत होता तो क्षण अखेर 5 तारखेला उगवला. 5 तारखेचा विजय मेळावा मोठ्या दिमाखात पार पाडल्यानंतर आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे हे मीरा रोड दौऱ्यावर जाणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. राज ठाकरे येत्या 18 जुलैला मीरा रोड दौऱ्यावर जाणार आहेत. मराठीच्या मुद्द्यावरून मीरा भाईंदरमध्ये 8 जुलैला जो भव्य असा मोर्चा काढण्यात आला होता, मनसे, उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि महाराष्ट्र एकीकरण समितीने एकत्र येऊन हा मोर्चा काढला होता. यानंतर आता राज ठाकरे हे मीरा रोडच्या दौऱ्यावर जाणार आहेत. त्यामुळं राज ठाकरे यांच्या या 18 तारखेच्या दौऱ्याकडे सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. गेल्या काही दिवसांपासून राज्यात मराठीचा आणि हिंदीचा वाद उभा आहे. मीरा भाईंदर हे शहर चर्चेचा विषय ठरलेला आहे या सगळ्या वादात आणि त्याला कारण पण तसंच आहे. सध्या mumbai आणि उपनगरात मराठी विरुद्ध अमराठी असा वाद उफाळलेला आहे. मीरा रोड येथील एका व्यापाऱ्याला मराठीत बोलण्यावरून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केली होती. महाराष्ट्रात राहायचं असेल आणि व्यवसाय करायचा असेल तर मराठी बोलता आलंच पाहिजे, ही मनसेची प्रमुख भूमिका आहे. त्यामुळं मनसेच्या या भूमिकेवर काही अमराठी परप्रांतीय नागरिकांनी आक्षेप घेतलेला आहे, त्याला विरोध केला. केडिया नावाच्या एका उद्योगपतीने सोशल मीडियावर ट्विट करत थेट राज ठाकरे यांनाच खुलं आव्हान दिलं होतं की मी मराठीत बोलणार नाही, काय करायचं ते करा, असं त्यांनी चॅलेंज दिलं. त्या चॅलेंज नंतर मग मनसेच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या ऑफिसची तोडफोड केली. त्यावरून हा वाद अजूनच चिघळला. त्यानंतर या उद्योगपतीने राज ठाकरे यांची जाहीरपणे माफी मागितली. तर दुसरीकडे मीरा भाईंदरमध्ये मोठा राडा झालेला सुद्धा आपल्याला त्याच वेळी पाहायला मिळाला. मीरा भाईंदरमध्ये मनसे कार्यकर्त्यांनी व्यापाऱ्याला मराठी येत नाही म्हणून जी मारहाण केली होती त्या मारहाणीनंतर तिथल्या सगळ्या व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन या घटनेवर आक्षेप घेतला. मीरा रोड येथील व्यापाऱ्यांनी ज्याला मारहाण झाली त्या व्यापाऱ्याला पाठिंबा देण्यासाठी किंवा त्याच्या समर्थन करण्यासाठी शहरात बंद पाळला. आणि एवढंच नाही तर व्यापाऱ्यांनी मोठा मोर्चा देखील यावेळी मीरा भाईंदर शहरात काढला. यामुळे मराठी आणि हिंदी भाषिक असा वाद अजून पेटला. या मोर्चाला उत्तर म्हणून मनसे, उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि महाराष्ट्र एकीकरण समिती या तिघांनी एकत्र येत मोर्चा काढण्याचं ठरवलं. पण या मोर्चाला पोलिसांनी परवानगी दिली नाही. त्यासोबतच पोलिसांनी मनसेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची धरपकड सुद्धा तेव्हा सुरू केली होती. अखेर या प्रकरणावरून महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शिवसेना आणि महाराष्ट्र एकीकरण समिती प्रचंड आक्रमक झाले. कार्यकर्ते रस्त्यावर उतरले, त्यामुळं मोठ्या घडामोडी घडल्या आणि त्या घडामोडीनंतर मनसेच्या मोर्चाला अखेर परवानगी मिळाली होती. 8 जुलैला हा मोर्चा निघाला होता. या मोर्चानंतर रात्री मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी ट्विट करत आपल्या पक्षाच्या नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना आपल्याशिवाय किंवा त्यांच्या परवानगीशिवाय मीडियाशी बोलू नका किंवा समाज माध्यमांना प्रतिक्रिया देऊ नका असा आदेश दिला. तसंच आता राज ठाकरे हे 18 जुलैला मीरा रोड येथे जाहीर सभा घेणार आहेत. मनसेची ही आभार सभा असल्याचं माहिती देण्यात आलेली आहे. पण 18 जुलै रोजी होणाऱ्या सभेत राज ठाकरे नेमकं काय बोलणार याकडे सगळ्यांच्या लक्ष लागलेलं आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.